नमस्कार मित्रो हो, 1 एप्रिल 2024 पासून नवीन वीज दर लागू करण्यात आलेले आहेत. मित्रो हो, येणारं एप्रिल महिन्याचं वीज बिल हे आपल्याला या नवीन वीज बिलाच्या दरानुसार येणार आहे. तर मित्रो हो, किती युनिट आपण वीज वापरल्यानंतर आपल्याला पर युनिट किती रुपये वीज बिल येणार आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चला थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र, पाहूयात 1 एप्रिल 2024 पासून नवीन वीज दर काय नेमके लागू करण्यात आलेले आहेत. मित्रो, आपण जर 0 पासून 100 युनिट पर्यंत वीज वापरली तर 4 रुपये 71 पैसे पर युनिट प्रमाणे आपल्याला वीज बिल आकारलं जाणार आहे. आणि मित्रो, आपण जर 101 पासून 300 युनिट पर्यंत वीज वापरली तर 10 रुपये 29 पैसे पर युनिट आपल्याला वीज बिल आकारलं जाणार आहे. मित्रो, आपण जर 301 पासून 500 युनिट पर्यंत वीज वापरली तर 14 रुपये 55 पैसे पर युनिट वीज बिल आपल्याला आकारलं जाणार आहे. आणि आपण जर 501 पासून 1000 युनिट वीज जर वापरली तर 16 रुपये 64 पैसे पर युनिट आपल्याला वीज बिल आकारलं जाणार आहे. आणि मित्र हो, सर्वात जास्त आपण 1000 पेक्षा जास्त युनिट वीज वापरली तर 16 रुपये 64 पैसे पर युनिट आपल्याला वीज बिल हे आकारलं जाणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे 1 एप्रिल 2024 पासून हे नवीन वीज दर लागू करण्यात आलेले आहेत. आपण आपल्या वीज बिलाच्या मागील पानावरती देखील नवीन वीज दर जे लागू करण्यात आलेले आहेत ते पाहू शकता. आपण किती युनिट वीज वापरलेले आहेत त्या युनिटनुसार आपल्याला पर युनिट किती रुपये वीज बिल आकारलं जाणार आहे याची माहिती देखील आपल्याला आपल्या वीज बिलाच्या मागच्या साईडला पाहायला मिळेल. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.